सव्वीस वर्षांनी झाली जिवलग मित्रांची भेट. शाळा या दोन अक्षरी शब्दात किती मोठं विश्व सामावलंय याची जाणीव खरं तर आपल्याला शाळा सोडून काही वर्ष झाल्यावर होते. शाळेचे दिवस खरंच खूप भारी असतात. शाळेत मित्रांसोबत केलेली मस्ती, मैदानावरचे खेळ, सरांचे बोलणे, पेपरला केलेली कॉपी, तास चालू असताना केलेली बडबड सगळं आठवतं आता. शाळेचे दिवस परत येत नाहीत. शाळा सोडल्यानंतरही ही शाळा, शाळेतील शिक्षक आणि शाळेच्या आठवणी या आयुष्यभर अनेकांच्या आठवणीत असतातच. पण या शाळेतल्या जीवनात मित्रांचं स्थान अनन्यसाधारण आहे. रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा मित्र जिवलग असतात. अशाच मित्रांची तब्बल सव्वीस वर्षानंतर गळाभेट होण्याचा प्रसंग घडलाय. आगळगाव तालुका कवठेमहांकाळ येथील हनुमान विद्यालय आगळगाव या त्यांच्या शाळेत ज्या शाळेने ज्या शिक्षकांनी घडवलं त्यांच्याच सानिध्यात एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णवच्या बॅचने स्नेहमेळाव्याचे आयोजन केले होते. सव्वीस वर्षानंतर सर्व जिवलग सव्वीस डिसेंबरलाच हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव बॅ बॅचचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. तसेच गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या प्रार्थनेप्रमाणे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याला दिशा देण्याचे काम आई वडिलांनंतर शिक्षकच करत असतात. म्हणूनच विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील हे अनमोल नाते आणखी दृढ करण्यासाठी सेवानिवृत्त गुरुजन, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर हायस्कूलमधील सध्या कार्यरत असणाऱ्या सर्व गुण गुरुजनांचा व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना सर्वप्रथम हायस्कूलचे माजी शिपाई मधुकर माने यांनी आपल्याच अंदाजात घंटा वाजवून जुन्या आठवणींना उजाळा देत केली.
काढ. काय?
व्हिडिओ काढला.
काढ की व्हिडिओच काढ.
घंटा वाजल्यानंतर राष्ट्रगीत व प्रार्थना म्हणण्यात आली. यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेखा जाधव यांनी केले तर सूत्रसंचलन संतोष पवार यांनी केले. प्रास्ताविकानंतर सर्व सेवानिवृत्त गुरुजन, सेवानिवृत्त कर्मचारी, सध्या हायस्कूलमध्ये कार्यरत असणारे गुरुजन, कर्मचारी यांचा सत्कार शाल, श्रीफळ व फेटा देऊन करण्यात आला. गुरुजनांच्या सत्कारानंतर सर्व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांच्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थी मनोगतानंतर शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की या बॅचचे विद्यार्थी आज सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी, शासकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत याचा अभिमान वाटतो. तर शिक्षकांनी याप्रसंगी अनेक विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा दिला. सर्व शिक्षकांनी यावेळी आपल्या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रमासाठी शाळेचे माजी मुख्याध्यापक Shelke sir, Shinde sir, Yadav sir, Dhaygude sir, G R Patil sir, Rupnar sir, Babar sir, N B Patil sir, Naik Appa Kodak sir, Gangdhar sir, Vinod Patil sir, Rishikesh Patil sir, सेवानिवृत्त शिपाई मधुकर माने, रास्तेदादा रामचंद्र हंकारे, संभाजी हुनमुने व साहेबराव कोळी उपस्थित होते. शिक्षकांच्या भाषणानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची प्रतिमा शाळेला बॅचतर्फे भेट देण्यात आली. याप्रसंगी शाळेतील मयत झालेले शिक्षक कदम सर व नलवडे सर तसेच मयत विद्यार्थी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शाळेच्या माजी विद्यार्थिनी वैशाली माने यांनी सर्वांचे शेवटी आभार मानले. शेवटी स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बॅचच्या सर्वच विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली होती.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.